नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. स्टार प्रवाह गणेशोत्सवच्या रेड कार्पेटच्या इथे आत्ता आपण आहोत. तुम्हा सर्वांची लाडकी जोडी माझ्यासोबत आहे, अर्थात विशाल आणि पूजा. दोघांचं स्वागत आहे Lokmat Filmy.
Thank you, thank you.
Thank you, thank you, thank you.
तुम्हाला थीम काय दिली? प्रत्येकाची खरं तर थीम वेगळी आहे. तुमची थीम काय, कलर काय दिलाय?
Colour आहे आमचा सी ग्रीन.
समुद्र ग्रीन. तर समुद्राच्या पाण्यापासून आम्ही असा कलर तयार करून आणलाय सगळ्यांनी.
Yes, yes.
बाकी आमची टीम सगळी तिकडे उभं आहे, ते सुद्धा असं आमची आमची टीम आली अशी लाट आल्यासारखं आम्हाला फील.
हां, प्रत्येकजण अशा लाटीत.
सो मजा येते आणि जर वेळी वेगळं काहीतरी करतो तसा वेगळा कलर दिलाय.
हो.
आणि खरं सांगायचं झालं, याच्या मागची स्टोरी लय वाट लागली शोधायला, पण हा जरा कलर मिळणं म्हणजे थोडं अवघड होतं.
युनिक कलर आहे.
पण प्रत्येकाने खूप चांगल्या पद्धतीने अ, ब- त्यांचे त्यांचे सोर्सेस हे करून एक आमच्या टीमने चांगला कलर आणलाय. आणि अ, बाप्पांचा मेन म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं गणपती अ, मोदक बनवायचं चॅलेंज होतं, ते तुम्हाला बाहेर आत दिसेलच की.
ते जे तुम्ही आणले ते तुम्ही बनवून आणले?
येस येस तुम्ही म्हणजे आमच्या राईट.
हो, हो, हो. प्रत्येकाने बनवून आणायचं होतं आणि प्लस ते एडिबल असायला हवं, म्हणजे ते खाता यायला पाहिजे. आणि अ, बऱ्याचशा गोष्टी होत्या, म्हणजे ते एक ते दीड किलोच्या मध्येच असावं, मग ते बनवलेलंच असावं, ते एडिबल असावं. त्यामुळे आम्ही एवढ्या म्हणजे दगदगीत सुद्धा रिहर्सल्स चालू आहे, इव्हेंट, प्री शूट सगळ्या गोष्टी सुरू आहेत. त्यातही आम्ही शूट आमचं त्या दिवशी एक्सटेंड झालं होतं. त्यात आम्ही प्रत्येकजण की तिथे ते आहे, ज्याला ज्याला जसं जसं वेळ जाईल तसं मिळेल तसं तसं जा तिकडे आणि ते करा. तर मला अजूनही आठवतं रात्रीची वेळ, आम्ही एक एक जण प्रिंटआउट काढतोय, काय काय करतोय आणि ते बघून बघून आम्ही ते तयार केलंय. <chuckles>
मला याबद्दल बोलायचं आहे की मी आतापर्यंत बऱ्यापैकी सिरियल केला चार पाच, पण कोणताच डायरेक्टर जो सिरियलचा तो एवढा इन्व्हॉल्वमेंट या गोष्टीमध्ये घेत नाही. पण त्या बाबतीत मी आमच्या अनिकेत सरांना, अनिकेत कोलपे सरांना हॅट्सअप करतो की त्या माणसाने अ, जसं एक सीन तयार करताना किती मेहनत घेतो आपण, सगळी तयारी लाईटिंगपासून, डी ओ पीपासून, रिहर्सलपासून सगळ्या गोष्टी, जेवढा जीव होतो तेवढाच जीव ओतून त्यांनी आणि आमच्या संपूर्ण टीमने, खरं तर यात अ, सगळ्यात कमी वाटा माझाच असेल, पण अ, बाकी पूजापासून, संग्रामपासून, अ, आमचे मेन म्हणजे अनिकेत सरांचं म- मला जास्त कौतुक करावं वाटेल, कारण ज्यावेळी लीडर यामध्ये इन्व्हॉल्व होतो ना तर अजून चांगलं होतं आणि त्या पद्धतीने ते बनलं आहे creatively. So credit goes to my team आणि special credit goes to Aniket sir.
तर आता माझ्याकडे काही गणपतीशी रिलेटेड प्रश्न आहेत ज्याची तुम्हाला पटकन उत्तर द्यायची आहेत. पहिला प्रश्न असा आहे, यावर्षी गणेश चतुर्थी कोणत्या तारखेला कोणत्या वारी आली?
सात सप्टेंबर. अ, वार नाही आठवत आहे मला.
गुरुवार. अरे अ,
नाही, सोमवार. आता सगळे
चुकलं, आता हे सप्ताह सांगतील मला.
तारीख ता, तारीख बरोबर आहे ना? सो जिंकलो. वू!
गणेश चतुर्थी कोणत्या मराठी महिन्यात येते?
श्रावण संपल्यानंतर कुठे श्रावण, भाद्रपद, भाद्रपद. ए, शाबास, जिंकलो.
गणेश पूजेमध्ये लागणारी पाच फुलं किंवा पत्री.
पत्री म्हणजे काय?
अ, पत्री ते मागे आपण ठेवतो ना.
पहिले हराळी, आगाडा, अं, फुल, कोणते पण फुलं चालतात असं. जा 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 जास्वंत सांग ना.
मग आपलं हे अ, केवडा असतो, आतमध्ये केवड्याचं पान लागतं आणि अजून एक पान लागतं कुठलं तरी.
चौथं पाचवं. हा, एक राहिलंय.
पत्री.
अ, ब- आगाडा, हराळी, हा शमी, हे काय असते?
ती पत श शमी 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 हा हा शमी.
मला शमी नाही माहित.
शमी आमच्याकडे वेगळं नाव असेल बाबा.
नाव वेगळं असेल कदाचित.
हा, पण झाले पाच, जिंकलो.
गणपतीत म्हटल्या जाणाऱ्या पाच मेन आरत्या.
अ, बाप्पांची आरती, जयदेव जयदेव, अ, जयदेव जयदेव सगळ्यात असते. <laughs>
घालिंग लोटांगण.
लोटाकडे आरती नाही ते लास्ट.
ती टीमने टीमने यायला पाहिजे का इंटरव्ह्यू मध्ये?
आता तुमच्या दोघांमध्ये मी कॉम्पिटिशन बघते कोणाला जास्त उत्तर आहे.
अरे Aniket sir, Aniket sir, Aniket sir, Aniket sir,
पुढच्या प्रश्नावर जाऊया आपण, ते येतात तो.
पाच आरत्या सांग विशाल, तू सांग आधी.
sir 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 इकडे या. पाच आरत्या विचारल्यात गणपती बाप्पाच्या. आया.
कौतुक केलंय तुमचं या दोघांनी, त्याच्यामुळे आता ह्यांना जे विचारलेले सगळे प्रश्न ते तुमच्यावर ढकलतायत. सो गणपतीत म्हटलं जाणाऱ्या पाच मेन
बोलो.
नाही, पा- संग्राम गायबच झालाय.
ए प्रणव, जरा बाकीच्यांना बोलव. बंड्या.
पाच आरत्या, पाच आरत्या.
पाच आरत्या. सुख करता दुःख हरता वार्ता वि- म्हणायचे आहेत की फक्त नावं सांगू?
नाही नाही, नाव नाव.
सुख करता दुःख हरता, लवथवती विक्राळा, लवथवती विक्राळा, दुर्गे दुर्घट भारी, युगे अठ्ठावीस आणि घालीन लोटांगण.
वो हो आय शपथ. नाही, ती आरती नाही म्हणते.
झाल्या आरती झाली पाच आरत्या.
कालिंग लोटांगण आरती नाही ना?
येई ओ विठ्ठले.
ये यो विठ्ठल ना ना ना
पाच. माझे
अगदी
ना ना.
माऊली ये, ये ओ विठ्ठले.
येस.
बस झाल्या पाच.
तर माझी रिॲक्शन मगाशी अशी का झाली माहिती आहे? कोण आले बघा.
रीनाताई हॅलो. आणि ह्यांना मी जरा रॅपिड फायर क्वेश्चन विचारते. पाच आरत्या आलेल्या आहेत म्हणून अख्ख्या टीमला बोलवलंय, कारण त्यांना पाच आरत्या सांगायला जमल्या नाहीयेत.
आहेत ना, मला येतात, मला येतात म्हणायच्यात सगळ्या, खूप वेळ लागेल.
नाही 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 हा, आता फक्त मी विचारते ते लाईन्स तुम्हाला कम्प्लीट करायच्या आहेत. सनईचा सूर.
जसा वाऱ्याने
वाऱ्याने काय, वाऱ्याने काय?
घुमला, जा वाऱ्याने घुमला, धरला घुमू लागला.
सनईचा सूर जसा वाऱ्याने धरला, ताशांचा ढोल
विजेचा ताशा कसा कडकड कडाला, पाऊल फुलांचा जसा
पाऊस आळूस फुलांचा वर्षाव सादर झाला.
पाऊस. हा?
आला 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 गणपती आला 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 आला.
आला. काय पण गाणी म्हणतोय.
बरं, पुढच्या नीनाताईंपासून सुरुवात करूया. अशी चिक्क मोत्याची.
चित्त मोत्याची माळ होती ग तीस डोळ्याची ग.
चिक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग. तोळ्याची.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, काय बोलायचं?
मला आरत्यांचा प्रश्न विचार, मला सगळ्या आरत्या येतात.
मला इथे आता ऐकायला आलं चिक्क मोत्याची माळ होती तीस
डोळ्याची, तोळ्या तोळ्याची
चिक्कमो तोळ्याची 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 तोळ्याची.
तोळ्याची.
दुसरं आहे अ, पार्वतीच्या बाळा.
तुझ्या बाळा पायात वाळा आला अब
पायात वाळा ताशाचा
तुझ्या बाळा तुझ्या पायात वाळा
पुष्पहारांच्या घातल्यात माळा, कशाचा आवाज
तारारारा झाला रे गणपती माझा नाचत आला.
गणपती मा.
या सगळ्यात या सगळ्यात मला एक कळलंय, विशालला जे काही लिरिक्स येत नाहीये तो फक्त जो काही मॉब मध्ये गुण
सुरुवात मी करून देतोय, सुरुवात मी करून देतोय.
कॉन्फिडन्स में दुनिया कायम है.
ताशाचा आवाज तररर झाला न गणपती माझा नाचत आला.
झाला आला.
मला धमाल आली आहे. आणि खरं तर आरत्यांचा प्रश्न काय विचारला होता, पण तुम्ही मला सांगू शकता, पाच आरत्या मी यांना विचारल्या होत्या की गणपतीत म्हटल्या जाणार पाच मेन आरत्या, तर तुम्ही प्लीज मला.
हो, मी देऊ उत्तर. अ, अर्थातच सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, शेंदूर लाल चढाओ अच्छा गजमुख को, अ, युगे अठ्ठावीस विटेवरी उभा, लवथवती विक्राळा ब्रह्मांडे माळा, दुर्गे दु- अ, दुर्गे दुर्पटहारी तुझवडे संसारी, आणि घालीन लोटांगण, ओम यज्ञेन यज्ञ दैवास्थानी.
Thank you so much आणि तुम्हाला सगळ्यांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you तुम्हा सगळ्यांना.
आणि लोक लोकमत फिल्मीच्या सर्व प्रेक्षकांना आमच्याकडून म्हणजे yed lagla premach या टीमकडून अं, गणपती बाप्पाच्या गणपती अं, उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.
येस.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती,
मोरया! मोरया! एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
हा, आता हे पुढच्या पुढच्यांसाठी बाकीचं ठेवूया.
हा, okay.
Thank you, thank you.